काय शेट उपरायले बंद करत असतो. जय जवान जय किसान दादा. छोटासा व्लॉग आहे आमचा. बघा, आम्ही वावरात आलो आहे. फवारा मारायला दिसून राहिलं काय? ग्लासेसची दाखव. एक ग्लाशल मारायला आलो पराठीत, तणकट झालं. हे बघा, दाखवतो तुम्हाला शेत. आपलं हे शेत आहे. या शेतात ग्लाशल मारून राहिलो दादा. सपोर्ट करा, शेतकऱ्याचा पोरगा आहे.
आपलं म्हणू नका, नावानं नाही.
मारून राहिलो आम्ही ग्लायशल. तणकट आहे ना भरपूर, त्या कारणामुळं दादा. ही पराठी ग्लायशलची आहे बरं. तुमच्या इकडे कोणची ग्लायशलची व्हेरायटी टाकते काय, नक्की कमेंट करून सांगा. 2 एकर आहे आपल्या इकडे, पण स्वतःचं नाही आहे, नावानं नाही आहे, चुलत्याचा आहे, वाहत असतो. तूरण पराठी टाकली, मग त्याचा केला जुगाड. जुगाड आणायचा आहे, दुसऱ्याचा घेतला जवळून, म्हणजे ते हे जुगाड केलं. मी जुगाड दाखवतोच तुम्हाला मग. हां, बघू शकता तुम्ही. बघा, 2 एकर शेत आहे. 2 एकर शेतामध्ये मारावं लागतं आपल्याला ग्लायशल. बघितलं का? तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, दाखवतो तुम्हाला जुगाड. मगाशी दाखवलं नाही ना, हे जुगाड आहे, दाखवतो. तुरीवर उडलं नाही पाहिजे म्हणून आम्ही जुगाड केलं. कसं केलं, काय केलं, पूर्ण दाखवतो.
नाही, नाही तर केलं की
बघा, हे जुगाड आहे. आता तुरीवर उडलं नाही पाहिजे म्हणून आम्ही असं ते पकडतो, असं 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 असं. बघा, असं जुगाड आहे, असं पकडून धरायला लागते. मग हे टाकी मारायची, मग असं असं चलायचं, म्हणजे उडत नाही. असं जुगाड कसं वाटलं? शेतकऱ्याचं जुगाड नक्की कमेंट करून सांगा. असं जुगाड आहे. ग्लास बघा जुगाड कसा चालू आहे, बघू शकता.
पाहून घ्या ना मोबाईल.
मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण न पकडलं जुगाड, मी मारू आलो फवारा. दिसून आला तुम्हाला ग्लायशलचा टोकरानं, उडला नाही पाहिजे म्हणून. पैसे नाही, 21 रुपये देऊन आलो दररोजचे.
एक रुपया फुकट नाही मारा.
हा, बघू शकता जुगाड, बघा जुगाड. चला.
तुम्ही चला, मला नका धाडू.